तालुक्यामध्ये ताईंनी चोवीस वर्षामध्ये पाहिजे तशी कामं केली परंतु आता या वेळेला शंभर टक्के जुन्याची विधानसभा ताईंनी जिंकली पाहिजे तालुक्यामध्ये चोवीस वर्षामध्ये ताईंनी अतिशय उत्कृष्ट कार्य केलेले आहे कोणी आमदार जरी झाला तर त्यांना लाजवेल अशी कामं ताईंनी केलेली हे प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे पण मला एक ज्वलंत उदाहरण ताईच आता वीस दिवसापूर्वी सांगायचंय आम्ही कमीत कमी तेराशे ते चौदाशे वारकरी दररोज अठरा आणि सत्तावीस किलोमीटर डेली प्रवास असतो डेली तर ताईना चैतन्य महाराज दिंदी सोहळ्याच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे पाण्याचे दोन टँकर पाहिजे आणि शौचालय पाहिजे तर मी चैतन्य महाराज दिंडी सोहळ्याचं पत्र घेतलं आणि ताईकडं रेस्ट हाऊसला गेलो तिथं नाना होते गाजळी होते आणि सर्व मंडळी तिथे गेलो माझ्या गावचे वीस बावीस लोक आम्ही नंतर तिथे गेलो गेल्याच्या नंतर ते पत्रक टाईम आम्ही होती सोमवारी गेलो आणि ताई मी ते तिकडे शेरिंगच्या मिटिंग मध्ये वगैरे दिलं आणि आम्हाला पाण्याचे टँकर उपलब्ध झाले स्वच्छ आमच्या दिंडीमध्ये दहा स्त्रियांसाठी आणि दहा पुरुषांसाठी पहा मला सोशल मीडियाला जाता येत नाही किंवा व्हॉट्सअपला जाता येत नाही काय नाही माझं एकच कार्य त्या दिल्लीमध्ये होत नामस्मरण चालू आणि पंधरा वीस लोक घ्यायची आणि ताईंचा प्रसंग करायचा कसा कामाच्या बद्दल हे स्वच्छालय महिलांना म्हणायचं ही स्वच्छालय तुमच्यासाठी माझ्या ताईने दिल्या लक्षात घ्या पुरुषांना म्हणायचं ही स्वचालय ना ताईंच्या माध्यमातून मिळाल्या नाहीतर आपल्याला पंढरपूर पर्यंत हे मिळालं नसतं त्या स्वच्छालयामध्ये प्रत्येक स्त्री जाण पुरुष जाण एवढा ताईंचा त्या कार्यक्रमामध्ये लोकांनी केला परंतु जी बॉडी होती न, न ना त्या हे आमच्यासाठी उपलब्ध केलं आम्ही पळालो तो आम्ही केलं पण करणारी व्यक्ती दुसरी असती हे लोकांना कळत नाही फक्त ते तोंडाने बोलतात परंतु मला एकच कार्यकर्त्यांना सांगायचंय आपल्या तालुक्यामध्ये ताईंनी चोवीस वर्षामध्ये पाहिजे तशी कामं केली तुम्ही प्रत्येक महासाहेब पर्यंत जा आणि सांगा ताईने अशी अशी कामं केली आता माझ्या गावात आहे ना कमीत कमी पाच कोटीची कामं ताईने केलेली ता, आहेत आता उद्घाटनाला गेलो सतरा ते अठरा कोटी रुपयांची कामं पारुंड आणि ताईच्या गावात स्वतः आणलं त्यांनी आम्ही गेलो परंतु तिथल्या सर्व लोकांनी ता ताई काय करते कसं करते हे प्रत्येकाला सांगितलं पाहिजे परंतु आपण काय करतो तोंडाने बोलत नाही आणि त्या लोकांपर्यंत पोचत नाही म्हणून आपण स्थिर राहत आहे आणि निर्माण हे नका करा परंतु आता या वेळेला शंभर टक्के जुन्नरची विधानसभा पाहिजे जिंकली पाहिजे असं कार्यकर्त्यांनी एक दिनाली एक मनाली राहून काहींसाठी कार्य करायचंय की आपल्या तालुक्यामध्ये दोन संत आहेत आता काही तरुण पिढी आहे त्यांना माहित नसत कोंडाजी बाबा हे ताईंचे सासरचे आणि सासू बाबा वाईकर ताईंच्या माहेर त्या मध्ये असं ठेवलं की काय नाही फक्त एकच बाबांचा पुतळा परंतु महाराष्ट्र पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुका या दोन्ही तालुक्यांचे हे संत श्रेष्ठ आहेत दिशा दाखवली आपल्या तालुक्याला जिल्ह्याला परंतु तो विषय त्यांनी भेट केला होता परंतु हा विषय ताईंच्या कानावरती मी घातले त्यानंतर तो शंभर टक्के ताई मी लावला आणि नंतर सांगितलं तर आता मात्र सांगा तू कुठे म्हणजे ताईंनी ज्या वेळेला त्याच काम पोचलं त्यावेळेला तो प्रोग्राम शंभर टक्के ठरला आणि ताईंमुळे आज त्या मठामध्ये कुठं पंढरपूरला दोन्ही संत त्या ठिकाणी बसतात आहे एवढं ताईंनी मोठं भरीव काम केलेलं आहे म्हणून मी ताईंचा शंभर टक्के आभार मानतो आणि ताईने या वेळेला शंभर टक्के आमदार होणार म्हणजे होणार